येस अध्यक्ष महाराज, आपण या प्रश्नाचं जे गांभीर्य पाहिलं अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज त्याचं प्रशांत बमनी याचं चांगलं उदाहरण टेक्निकल मांडलं अध्यक्ष महाराज. याचं जे स्पेसिफिकेशन असतं या स्पेसिफिकेशनलाच फार महत्व आहे अध्यक्ष महाराज. आता अलीकडे एक नवीन सरकारने एक ट्रेडिशनल आणलं की कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट मिळाला पाहिजे, मग ते स्पेसिफिक ते स्पेसिफिकेशन त्या ठिकाणी टाकायचं, त्या कॉन्ट्रॅक्टरला काम भेटायचं. त्यांनी मगाशी उत्तरात सांगितलं की त्यांनी काम नाही केलं, त्यांनी दुसऱ्याला काम दिलं, सब सब कॉन्ट्रॅक्ट दिला, असं तुमच्या उत्तरात आहे. ठीक आहे, नाही दिलं असेल. अध्यक्ष महाराज, हे जे असतं स्पेसिफिकेशन अध्यक्ष महाराज, त्याचं पालनच होत नाही आणि मग या सगळ्या याच्यामध्ये हे रस्ते खराब होताना आपण वर्षभरात नाही अध्यक्ष महाराज, सहा महिन्यात रस्ते खराब होणारे आपण पाहतोय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सगळीकडे फिरत असताना अध्यक्ष महाराज, आता तर इथं आपण पाहिलं कालचं व्हाईट बुक आलं अध्यक्ष महाराज, सप्लिमेंटरी डिमांड मांडल्या चौऱ्याण्णव हजार कोटीच्या, सत्ता पक्षाच्या सगळ्या आमदारांना काम दिले, इकडे कुणालाच नाही अध्यक्ष महाराज. इथं काही माणसं राहत नाही, निधी दिला नाही अध्यक्ष महाराज विकास कामाचा, इकडे यांच्या मतदारसंघात लोक राहत नाही की महाराष्ट्राच्या वेगळे आहेत अध्यक्ष महाराज.
रस्ता रस्ता.
माझा मूळ प्रश्न, मी मूळ प्रश्न येतो, मी येतो, भावना तर मांडू द्या अध्यक्ष महाराज, यांनी दाखवा यांचं. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज माझा माझी मागणी आपल्या अध्यक्ष महाराज या ठिकाणी मी प्रश्न मांडतो. अध्यक्ष महाराज, हे महाराष्ट्रामध्ये सत्ता पक्षाच्या ज्या आमदारांना त्यांच्या इथं विकास निधी दिलेली आहे या सगळ्या कामाची चौकशी लावणार काय, आणि या पद्धतीचे चुकीचं स्पेसिफिकेशन देऊन विशिष्ट कॉन्ट्रॅक्टरला काम देण्याची जी प्रथा आहे त्याच्याबद्दलची सीबीआय चौकशी लावणार का, ही मागणी आमची आहे.